नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण रव्यापासून अतिशय भन्नाट अशी रेसिपी बनवत आहोत, जी की तुम्ही याआधी कधीही बनवली नसेल आणि लहान मुलांना तर अतिशय आवडेल इतकी अप्रतिम अशी ही रेसिपी आहे. चला मग वेळ न घालवता आपण लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या घरगुती भोजन चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम इथे आपल्याला हिरवी मिरची आणि लसूण घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याचं वाटण बनवून घेऊया. हिरवी मिरचीचं वाटण बनवून घेतलं. आता आपल्याला इथे एक मोठ्या आकाराचा बटाटा घ्यायचा आहे. आता या बटाट्याची आपण साल काढून घेऊया. इथे मी एक मोठ्या आकाराचा बटाटा घेतलेला आहे. हवं तर तुम्ही दोन मध्यम आकाराचे बटाटेसुद्धा घेऊ शकता. संपूर्ण बटाटा आपण अगदी व्यवस्थित असं सोलून घेऊया. बटाट्याचे साल काढून घेऊया. पहा, इथे आपण संपूर्ण बटाट्याचे अगदी व्यवस्थित असे साल काढून घेतलेले आहे. आता लगेचच ना एका डिशमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीचे पहा आपल्याकडे किसणी असतेच, नसेल तर तुम्ही अगदी छोटी असते ना जी अद्रक किसायची किसणी तीसुद्धा वापरू शकता. आणि अगदी बारीक साईजच्या ह्याने आपल्याला हा बटाटा किसून घ्यायचा आहे. उभ्या आकारामध्ये अगदी छान पातळसर असा आपण हा बटाटा किसून घेऊया. डायरेक्ट पाण्यामध्ये किसून घ्यायचं. बघा अशा पद्धतीचा मस्त असा किस याचा पडतोय. अशा पद्धतीने आपण डायरेक्ट पाण्यामध्ये किसून घेऊया, जेणेकरून बटाटा आहे ना तो काळा किंवा लाल पडणार नाही. संपूर्ण बटाटा व्यवस्थित असं किसून घेतलेला आहे. आता यामध्ये आणखीन पाणी घालायचं, जेणेकरून हा किस यामध्ये व्यवस्थित असं बुडेल आणि हे असंच आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. याचा वापर आपण पुढे करणार आहोत. आणि यानंतर इथे आपल्याला एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. आता लगेचच गॅसवरती कढई गरम करायला ठेवूया. कढई व्यवस्थित अशी गरम झाली की यामध्ये अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित तापलं की यामध्ये एक चमचा आपल्याला जिरं घालायचं. जिरं छान असं फुललं की हिरवी मिरची आणि लसूणचं वाटण घालायचं आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं. यामधील कच्चेपणा जाईपर्यंत याला अगदी व्यवस्थित असं परतवून घेतलं. आता लगेचच यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे साधारणतः सर्व मिळून मी 1.5 ग्लास पाणी यामध्ये घातलेलं आहे. पाणी घालायचे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं, आता आपल्याला ना यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता लगेचच जो आपण किसून घेतलेला बटाटा होता ना तो व्यवस्थित असा पिळून घ्यायचा आहे. यामधील पाणी निथळून काढून घ्यायचं आणि हा बटाट्याचा किस यामध्ये घालायचा आहे. सर्व किस यामध्ये घालायचा आणि व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. पहा, बटाटा अगदी पातळसर असा किसून घेतला आहे, जेणेकरून तो यामध्ये पटकन असा शिजला जाईल. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता याला छान अशी उकळी येऊ द्यायची. पहा, इथे याला या पाण्याला अगदी व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे. आता उकळी आली की यामध्ये लगेचच आपल्याला बारीक रवा घालायचा आहे आणि इथे ना आपल्याला गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे.
एका हाताने आपल्याला यामध्ये रवा घालायचा आणि दुसऱ्या हाताने लगेचच मिक्स करून घ्यायचा. थोडा थोडा करत यामध्ये रवा घालायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम रवा घालायचा नाही, नाहीतर यामध्ये गाठी गुठळ्या वगैरे होतात. जसं जसं लागेल तसं तसं थोडं थोडं करत यामध्ये आपण रवा घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये आपल्याला बारीकच रवा वापरायचा आहे, जाड रवा वापरू नका. एका हाताने रवा टाकायचा आणि दुसऱ्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅस आपण बारीकच ठेवलेला आहे. आता असं थोडं थोडं करत आपण हा संपूर्ण एक वाटी रवा यामध्ये घालूयात आणि मिक्स करून घेऊया. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. म्हणजेच मला सुद्धा समजेल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात आणि व्हिडिओच्या शेवटी मला तुमचे आभार नक्कीच मानता येतील. पहा, इथे आपण थोडं थोडं करत यामध्ये संपूर्ण एक वाटी रवा ॲड केलेला आहे पहा, आणि व्यवस्थित असं मिक्स करून सुद्धा घेतलेला आहे. इथे पहा, आपलं हे रव्याचं मिश्रण आहे छान घट्टसर असं झालेलं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये जरासुद्धा गुठळी किंवा गाठी झालेली नाही. मिक्स करून घेतलं. आता सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. छान असं एकजीव करून घेऊया. इथे पहा, आपलं मिश्रण अगदी परफेक्ट असं घट्ट झालेलं आहे. आता लगेचच ना आपल्याला यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि 3 ते 4 मिनटं मध्यम गॅसवरती किंवा बारीक गॅसवरती याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून यामधला जो बटाटा आहे तो सुद्धा अगदी व्यवस्थित शिजला जाईल. एक 3 ते 4 मिनटानंतर यावरती झाकण काढलं आणि मिक्स करून पाहिलं. पहा, हा रवा अगदी परफेक्ट असा शिजलेला आहे. आता लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि इकडे ना एका ताटामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आणि संपूर्ण ताटाला तेल व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. संपूर्ण ताटाला पहा, इथे आपण तेल लावून घेतलेलं आहे. लगेचच हा गरमागरम असा रवा आपल्याला म्हणजे शिजवून घेतलेला रवा या ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. तर रवा गरम असताना लगेचच याला हलक्या हाताने असं मळून घ्यायचं. तर हाताला चटके बसू नये त्यामुळे हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि व्यवस्थित त्याला हलकंसं असं मळून घ्यायचं, म्हणजे हे सर्व छान एकसारखं एकजीव होतं. जर तुम्हाला हाताने मळायला हे जमत नसेल तर चमच्याच्या मदतीने पहा असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजेच हे छान एकजीव असं होतं. हे पीठ गरम असतानाच असं व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. आता लगेचच आपण याला पसरवून घेऊया. पहा, आपण हे अगदी व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. लगेचच याला पसरवून घेऊया. तर हाताने सुद्धा तुम्ही याला थापून घेऊ शकता किंवा मग असं उलथण्याच्या मदतीने, स्पॅच्युलाच्या मदतीने याला पसरवून घेऊ शकता. उलथण्याला पण थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि याला व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. छान एकसारखं असं पसरवून घ्यायचं आहे.
तर आज आपण ना अतिशय कुरकुरीत अशी रेसिपी बनवत आहोत, जी की लहान मुले खूपच जास्त आवडीने खातील आणि बनवायलासुद्धा सोपी आहे, झटपट होणारी आहे. आणि एकदा जर तुम्ही हा पदार्थ लहान मुलांना बनवून दिला ना, पहा ते तुम्हाला बाहेरचे चिप्स, फिंगर चिप्स वगैरे काही मागणारच नाही. पहा इथे आपण याला व्यवस्थित असं पसरवून घेतलं, सेट करून घेतलं. त्यानंतर याला थंड होण्याकरता ठेवून दिलं होतं. अगदी परफेक्ट व्यवस्थित असं थंड झालेलं आहे. आता लगेच सुरीच्या मदतीने याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर इथे आपण याचे स्टिक बनवणार आहोत, त्यामुळे आपण याला उभ्या आकारामध्ये स्टिकच्या शेपमध्ये कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही याला कट करून घेऊ शकता. तर इथे मी याचे स्टिक बनवणार आहे, त्यामुळे स्टिकच्या आकारामध्ये कट करून घेतलं. आता मधून पण कट करून घ्यायचं आहे आणि असे मोठे मोठे याचे स्टिक बनवून घेतलेले आहेत, फिंगर्स बनवून घेतलेले आहेत. आता साईडने पण याला थोडंसं कट करून घेऊया, कडेने कट करून घेऊया, म्हणजे याला अगदी परफेक्ट असं स्टिकचा आकार येईल. आता लगेच या स्टिक आपण या ताटामधून डिमोल्ड करून घेऊया, काढून घेऊया. पाहू शकता अगदी मस्त अशा इथे आपल्या या स्टिक्स तयार झालेल्या आहेत. सर्व स्टिक आपण काढून घेऊया. पहा अजिबातच या स्टिक ताटाला चिटकत नाही, अगदी परफेक्ट अशा तयार झालेल्या आहेत. तुम्ही याला हव्या त्या आकारामध्ये, लहान मोठ्या आकारामध्ये वेगवेगळ्या शेपमध्ये कट करून घेऊ शकता. आता या सर्व स्टिक आपण ताटामधून काढून घेऊयात. अतिशय सोपी अशी ही रेसिपी आहे. बऱ्याच वेळा पहा लहान मुले आपल्याला बाहेरचं चिप्स किंवा ते फिंगर चिप्स, पोटॅटो चिप्स असतात ना, ते खायला मागतात. अशा वेळेस त्यांना तुम्ही बाहेरचं न देता एकदा जर घरी हा पदार्थ बनवून दिला ना, पहा तुम्हाला ते पुन्हा पुन्हा बनवायला सांगतील. इतकी अप्रतिम, चविष्ट आणि कुरकुरीत अशी ही रेसिपी आहे. पहा इथे आपण हे सर्व स्टिक ताटामधून काढून घेतलेले आहेत. आता ना आपल्याला याला फ्राय करून घ्यायचं आहे. हे स्टिक आपण डीप फ्राय करून घेऊयात. पण हे स्टिक तुम्हाला मोठे वाटत असतील तर त्याला आणखीन मधोमध असं कट करून घ्यायचं. पहा या स्वरूपाने कट करून घ्यायचं, म्हणजे अगदी फिंगर्सचा याला आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे हे तळताना आणखीनच छान कुरकुरीत असे तळले जातात. अशा पद्धतीने आपण याचे स्टिक बनवून घेतलेले आहेत. चला आता याला लगेचच तळून घेऊया. गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं तर तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये स्टिक सोडायचे आहेत आणि मध्यम गॅसवरती छान कुरकुरीत होईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. गॅस मध्यम ठेवायचा जेणेकरून बाहेरून छान कुरकुरीत होतात. बघा आता यावरचे बुडबुडे कमी झाले की आता आपण याला पलटवून घेऊया. एक बाजू छान तळली गेली की याला पलटवून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने पण तळून घ्यायचं आहे.
हे बनवलेले कच्चे स्टिक बघा तुम्ही अशा डब्यामध्ये स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता आणि हवं तेव्हा फ्राय करून खाऊ शकता. अगदी 2 ते 3 दिवस आरामशीर टिकतात. फ्रीजमध्ये तुम्ही याला स्टोअर करून ठेवू शकता आणि हवं तेव्हा फ्राय करून खाऊ शकता. पहा याला मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे. बाहेरून छान कुरकुरीत झाल्यासारखे जाणवतात. मस्त अल्टीपल्टी करून छान सोनेरी रंग येईपर्यंत आपण याला तळून घेतलेला आहे. आता लगेचच याला तेलामधून काढून घेऊयात. व्यवस्थित असं तेलामधून निथळून काढून घ्यायचं आहे. पहा अगदी कुरकुरीत असे आपले हे स्टिक्स, फिंगर स्टिक्स तयार झालेले आहेत. आणि याच पद्धतीने आता आपण उरलेले सर्व स्टिक तळून घेऊया. दुसरी बॅचसुद्धा आपल्याला अशीच मध्यम गॅसवरती छान कुरकुरीत होईपर्यंत, सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. पहा इथे आपण संपूर्ण स्टिक्स तळून घेतलेले आहेत. पहा हे स्टिक दिसायलाही सुंदर दिसतात ना, तितकेच छान कुरकुरीत झालेले आहेत. पहा तुम्हाला आवाजावरून समजेलच. पहा किती छान कुरकुरीत असे आपले हे स्टिक तयार झालेले आहेत. तुम्हीसुद्धा ही रेसिपी एक वेळ जरूर बनवून पहा. टोमॅटो सॉससोबत मस्त गरमागरम हे स्टिक सर्व करायचे, खूप भन्नाट लागतात. एकदा तरी थोड्याशा प्रमाणामध्ये बनवून पहा, लहान मुले किती आवडीने खातील. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि जाता जाता आपल्या घरगुती भोजन या अस्सल मराठमोळा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपल्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला भेटूया आपण अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चला मग.